राजंदा येथील ग्रामपंचायत अधिकारी असून नसल्यासारखे. बार्शी टाकळी पंचायत समितीचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष. गेल्या 3 दिवसांपूर्वी राज्य सरकारने सर्व ग्रामसेवकांना ग्रामपंचायत अधिकारी अशी पदवी दिली आहे, परंतु या पदवीचा सर्वसामान्य लोकांना कवडीचाही फायदा नाही. सर्वसामान्यांच्या संपर्कात नसलेले ग्रामसेवक यांचा 12 मास मोबाईल बंद असतो असा लोकांचा आरोप आहे. ग्रामसेवकाच्या जवळच्या अधिकाऱ्यांना त्यांचा दुसरा नंबर दिला जातो, गावातील लोकांना तिसरा नंबर दिला जातो. राजंदा ग्रामसेवकाचा फोनवर कधीच संपर्क होत नसल्यामुळे तेथील लोकांनी नाराजी व्यक्त केली आहे. या ग्रामपंचायत अधिकाऱ्याकडून स्थानिक लोकांना कोणत्याही शासकीय योजनेची अथवा घरकुल, शबरी घरकुल, शौचालय, सिंचन विहीर, दलित वस्तीच्या कामांसंदर्भात आणि इतर सर्व विकास कामांबाबत तेथील नागरिक अनभिन्न असल्याचे बोलले जाते. बार्शी टाकळी पंचायत समिती अंतर्गत असलेल्या राजंदा गावचे ग्रामविकास अधिकारी हे असून नसल्यासारखे आहेत. गावकऱ्यांचा त्यांच्या फोनवर कधीच संपर्क होत नाही. त्यामुळे ग्रामसेवक कुठे आहे त्याची माहिती तर मिळत नाहीच, परंतु गाव विकासाबाबत किंवा कोणत्या योजनेचे मार्गदर्शन घ्यायचे असेल तर या ग्रामसेवक महोदयांचे लोकांना मार्गदर्शन मिळत नाही. गावातील बऱ्याच लोकांना शासकीय योजनेची माहिती नाही. घरकुल, शौचालय, शबरी घरकुल, सिंचन विहीर आणि गावात केलेल्या विकास कामांची ग्रामस्थांना या ग्रामसेवकाकडून माहिती होत नसल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे सदर ग्रामसेवक हे असून नसल्यासारखे आहे. त्याचे पासून गावातील लोकांना शासकीय योजनेची माहिती वेळेवर मिळत नाही. या गावातील अनेक लोक शासकीय योजनेपासून आणि घरकुलापासून वंचित आहेत. ग्रामसेवक फोनवर मिळत नसल्याने लोकांना बार्शी टाकळी पंचायत समितीमध्ये वारंवार चक्रावर चक्रा माराव्या लागतात असा लोकांचा आरोप आहे. याबाबत बीडीओ अशोक बांगर यांना प्रतिक्रिया मागितली, परंतु ते नेहमीप्रमाणे यावर काही बोलले नाही. त्यामुळे अकोला जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी ग्रामीण भागातील दांडीबाज कर्मचाऱ्यांकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे अशी लोकांची मागणी आहे. प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.